आणि यानंतर FDAच्या एका मोठ्या कारवाईची बातमी हाती येते. मुंबईतून जवळपास 2.5 कोटींचे बनावट कॉस्मेटिक प्रोडक्ट जप्त करण्यात आलेले आहेत. गुरुप्रसाद जाधव आमचा प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गुरु, काय अधिक माहिती मिळतीये?
रेश्मा, काल FDA कडनं ही मोठी कारवाई करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत जवळपास 2.5 कोटींचे हे जे बनावट सौंदर्य प्रसाधन आहेत ते जप्त करण्यात आले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मोठ्या ब्रँडचा समावेश आहे, म्हणजे लॉरियल असेल किंवा लॅक्मे, निविया यासारख्या मोठ्या ब्रँडचा समावेश आहे, ज्यांच्या डुप्लिकेट किंवा काय म्हणत आपण बनावट सौंदर्य प्रसाधनं निर्माण करण्यात आली होती.
हो हो
काल ही कारवाई झाली आहे. मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये एक सेटअप करण्यात आला होता आणि ज्याच्यामध्ये हे सगळं बनावट सौंदर्य प्रसाधनं करण्याचं काम सुरू होतं. तिथून घटनास्थळावरून त्यांनी काही मशिनरी आणि त्याचबरोबर रॉ मटेरियल जप्त केलं, जे जवळपास 10 लाखांचे आहे आणि या प्रकरणात दोघांना अटकही करण्यात आली आहे.
निश्चित गुरु, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.